परमेश्वराने निर्मित केलेल्या सर्वच गोष्टी सकारात्मक अथवा नकारात्मक जे आपले मन असते त्यातील नकारात्मक विचार नष्ट करण्यासाठी मदत करते ते अध्यात्म व आपण आपल्या कृतीतून विचारपूर्वक निर्णय घेतो त्यास मदत करते ते विज्ञान. अशा या दोन्हींची सांगड घालून व्याधींवर उपचार केंद्र बनले ते तालुक्यातील जायगाव जवळील डॉक्टर आचार्य मोहनपुरी यांचे भारतीय आयुर्वेद अध्यात्म योगपीठ. या योगपीठात वात, पित्त, कफ, हृदयरोग, डायबिटीज, त्वचाविकार, बीपी, मेंदुरोग, लठ्ठपणा, स्त्रीरोग, गर्भसंस्कार या प्रकारच्या शारीरिक व मानसिक रोगांवर आयुर्वेदिक उपचार करण्यात येते. मेडिटेशनद्वारे मानसिक ताणतणाव, व्यसनमुक्ती, कॅन्सर, लकवा आदी आजारांवर उपचार करण्यात येऊन अध्यात्म शास्त्राधारे महिन्यातील अमावस्याच्या दिवशी होम हवन करून ग्रहबाधा, यंत्र, मंत्र, तंत्र आदी धार्मिक विधी देखील संपन्न होत असतात. या ठिकाणी अत्यल्प दरात उपचार करण्यात येत असून त्याचा ठिकठिकाणाहून येणारे व्याधीग्रस्त नागरिक लाभ घेत आहे. आयुर्वेदाची माहिती, दुर्मिळ वनस्पतींची ओळख तसेच आयुर्वेदिक परंपरा, ऋषी परंपरा, पंचकर्म आदींची माहिती या ठिकाणी देण्यात येत असते. त्याचप्रमाणे शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार यांच्यासाठी व्यवसायाची संधी देखील प्राप्त करून देण्यात येते. तरी समाजातील नागरिक, शेतकरी, रुग्ण, आध्यात्मिक दीर्घायुची इच्छा बाळगणाऱ्यांनी या योगपीठास अवश्य भेट देण्याचे आवाहन करण्यात आले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
साहेबांचं माझा परिचय मी दहावीला असताना मी दहावीला असताना त्यांच्या बिटको हॉस्पिटलसमोर नाशिक रोडला त्यांचा दवाखाना आहे. तर मी माझं मला सर्दीचा ॲलर्जी होती, तर ती सर्दी मी जवळपास सगळ्या डॉक्टरांकडं बाहेर उपचार घेतला, पण मला कुठेही त्याचा असा शंभर टक्के विलाज जाणवला नाही. तर मग आता याच्याकरता आपण नवीन काहीतरी करावं असं वाटलं, तर मी मी त्यांच्याकडं आयुर्वेदिकडं दाखल झालो. त्याच्यानंतर त्यांनी मला पंचकर्म करायला लावले. म्हणजे नुसतं ते आयुर्वेदिक औषधानं फरक पडेल असं त्यांनी मला सांगितलं नाही, त्याच्याबरोबर तुम्हाला व्यायाम करावा लागेल, पंचकर्म करावं लागेल. आणि त्यांच्या माहितीनुसार मी ती ट्रीटमेंट घेतली आणि मला अक्षरशः शंभर टक्के म्हणजे मी त्या विलाजाला पूर्ण नाशिक जिल्हा पालथा घातला, त्या विलास मला त्यांच्याकडून एकदम शंभर टक्के त्याचा उपचार मिळाला. त्याच्यानंतर माझं आणि त्यांचे संबंध वाढत गेले आणि त्याच्यानंतर ते आमच्याकडं गावी यायला वडजिराला यायला लागले. त्यांची वडजिराला आमची आमच्याकडे येणं जाणं झालं. त्याच्यानंतर आम्ही त्यांना जायगावसाठी ही जागेसाठी आम्ही आम्हीच दा जागा दाखवली आणि त्याच्यानंतर हे काम चालू झालं आहे. आणि खूप छान असं मोठं दिव्य दिव्य दव दिव्य स्वरूपामध्ये या दवाखान्याचं उद्घा काम चालू आहे, साकारता येते.
साकारतोय बुवा.
अगदी चांगल्या गोष्टीनं माझा अनुभव तर मी शेअर करतो आहे. शंभर टक्के आयुर्वेदामध्ये ही स बाकीच्या केमिकल्स किंवा या डॉक्टर दुसऱ्या याच्यापेक्षा शंभर टक्के आयुर्वेदामध्ये पूर्ण आपल्याला आपल्याला त्याचा परिपूर्ण उपचार होतो आहे.
काळाची काळाची गरज आहे, बरोबर.
अगदी माझा अनुभव मी तुम्हाला शंभर टक्के शेअर करतो की माझ्या जीवनामध्ये जो मला टर्न मिळाला, माझं वय त्यावेळेस दहा, मी दहावीला म्हणजे सोळा वर्ष वय असेल आणि सोळा वर्षात तुम्हाला सर्दीचा ॲलर्जी इतकं मला असं असह्य होतं त्या आजारापासून, पण मग मला त्यांच्यापासून शंभर टक्के विलाज मिळाला. आणि माझं त्यावेळेस वजन फक्त बेचाळीस किलो होतं आणि त्यांच्याकडे उपचार घेतल्यानंतर माझं वजन साठ किलोपर्यंत पोहोचलं.
ओम नमो नारायण. मी आचार्य डॉक्टर मोहन, भारतीय आयुर्वेदिक अध्यात्म योगपीठ, मुक्काम जायगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे ह्या योगपीठाची निर्मिती करण्यात आलेली आहे. मानवी जीवनामध्ये जीवन ज जगत असताना आपण आपल्या स्वार्थापोटी किंवा व्यवहारापोटी आपण बरेच काही चुकीच्या गोष्टी पण करतोय, परंतु त्या मनामध्ये बिंबलेल्या असतात. तर अशा ह्या गोष्टी मनामध्ये बिंबल्यानंतर आयुर्वेदामध्ये त्याला प्रज्ञापराध नावाचा असा एक त्याला जोड दिलेली आहे आणि तो प्रज्ञापराध फक्त आपल्यालाच माहिती असतो की बुवा आपल्या शरीरामध्ये आपण काय केलेलं आहे, आपण चूक काय केलेली आहे. तर अशा प्रज्ञापराधापासून मुक्त होण्यासाठी किंवा जसे काही व्यसनाधीन काही लोक झालेले आहेत की उदाहरणार्थ दारू पिणे, गुटखा खाणे, गांजा ओढणे वगैरे वगैरे, तर हे जे व्यसनाधीन व्यसनाधीन जे लोक होतात तर ह्यामागचं कारण जे असते त्यांची मनाची वृत्ती तशी झालेली असते, त्यांना कुठंतरी असह्य वाटतं आणि मग नंतर ते कुठली तरी व्यसन किंवा नशा करण्यासाठी जे आहे ते प्रवृत्त होतात. तर अशा लोकांना फक्त आयुर्वेदिक औषधे देऊन फायदा नसून तर त्यांना संस्कार पण करणे जरुरी असते. तर ह्या संस्काराकरता आपण भारतीय आयुर्वेद अध्यात्म योगपीठ ह्यातर्फे व्यसनमुक्ती केंद्राची आपण इथं सुरुवात केलेली आहे. तर त्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये रुग्णाला एक मै एक महिनाभर आमच्याकडेच ठेवायचं, त्याचं पूर्ण संगोपन करू, त्याला ट्रीटमेंट देऊ, तसेच त्याचे जे संस्कार आहेत धार्मिक संस्कार ते पण केले जातात. आणि निश्चितच आयुर्वेद आणि धार्मिक संस्कार ह्या दोन्ही गोष्टीचा जर जोड झाली तर निश्चितच रोगापासून मुक्ती होते. तसेच कॅन्सरपासून तर वात रोग, पित्त ह्या सर्वच रोगांवर ह्या सेंटरमध्ये जे आहे हे उपचार केले जातात. आणि रविवारला काही रोगांवर जे आहे मोफत उपचार केले जातात, त्याचाही नागरिकांनी फायदा घ्यावा. तसेच धार्मिक पूजन इथं केलं जातं, कारण की हल्लीच्या युगामध्ये काय झालेलं आहे की धार्मिक पूजनाला तेवढं महत्त्व दिलं जात नाही, परंतु एक सतीयुग हा एक युगच होऊन गेलेला आहे. त्या युगामध्ये यंत्र, मंत्र, तंत्र, यज्ञ, पूजा अर्चा, ध्यानधारणा हे सर्व चालायचं. मग खेदाची गोष्ट हे की पाश्चात्य संस्कृतीमध्ये ते लोक आता इथं शिकण्यासाठी येऊन राहिले, तर ह्या सर्वाचा जो उपयोग आहे ह्या हा धार्मिकतेचा उपयोग जो आहे ह्या आपल्या सर्व भारतीय लोकांनी घ्यायला पाहिजे व कुठल्याही पद्धतीने त्यांच्या शंका किंवा काही प्रश्न असतील तर त्यांनी इथं यावं, त्या सर्व शंकांचं जे आहे निरसन केलं जाईल. परंतु धार्मिकता आणि अध्यात्म हे ज्यांच्या आपल्या जीवनामध्ये जर ह्याची जोड असेल तर निश्चितच तुम्हाला जो आहे तो फुलाचा सुगंध येतो. जसं प्लॅस्टिकच्या फुलामधून किती दिसायला आकर्षण असेल परंतु त्यामध्ये सुगंध येऊ शकत नाही, परंतु मात्र तुम्हाला खरोखर जर आपल्या आयुष्यामध्ये सुगंध हवा आहे, आनंद हवा आहे, मुक्तीचा मार्ग हवा आहे, तर आपण अध्यात्माच्या जोडीनेच राहावं.